ठाण्यातील निर्मल आशा फाउंडेशन, पर्यावरण दक्षता मंडळ आणि दिव्यांग कला केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी दिव्यांग कला केंद्रात गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. समाजसेवक किरण नाकती यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या उपक्रमात दिव्यांग विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत विविध रूपातील गणपती बाप्पाच्या सुंदर मूर्ती घडवल्या. या कार्यशाळेचा उद्देश सण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरे करण्याचा होता. पर्यावरण दक्षता मंडळ दरवर्षी शाडू मातीच्या गणपती बनवण्याच्या कार्यशाळा आयोजित करते आणि यावर्षी या उपक्रमाला ठाणे महानगरपालिकेचे विशेष सहकार्य मिळाले. लाडक्या बाप्पाला स्वतःच्या हाताने घडवण्याचा आनंद मुलांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. विशेष मुलांना ही संधी मिळावी यासाठी यावर्षी प्रथमच दिव्यांग कला केंद्रात ही कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेत सहभागी झालेल्या मुलांनी प्रशिक्षकांच्या सूचनांचे बारकाईने पालन करत अतिशय सुबक गणपतीच्या मूर्ती तयार केल्या. पर्यावरण दक्षता मंडळाच्या प्रशिक्षक सुवर्णा बांगे यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या मेहनतीने आणि कलाकौशल्यामुळे प्रत्येक मूर्ती विशेष ठरली. आयोजकांनीही मुलांच्या सर्जनशीलतेचं कौतुक करत त्यांच्या प्रयत्नांना दाद दिली. कार्यशाळेच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत आनंद व्यक्त केला. सहभागी विद्यार्थ्यांना उकडीच्या मोदकाचा खाऊ देत या कार्यक्रमाची सांगता झाली. स्वतः घडवलेल्या बाप्पाची मूर्ती घरी घेऊन जाताना मुलांच्या चेहऱ्यावर समाधान आणि उत्साह स्पष्ट दिसत होता. या कार्यक्रमाला दिव्यांग कला केंद्राचे संचालक किरण नाकती, संध्या नाकती, पर्यावरण दक्षता मंडळाच्या कविता वालावलकर, निर्मल आशा फाउंडेशनचे विनायक गाडी, जया वाघ, मनीष वाघ, नृत्य दिग्दर्शक पंकज पाडाळे तसेच पर्यावरण दक्षता मंडळाचे स्वयंसेवक उपस्थित होते. या उपक्रमाने केवळ कला शिकवली नाही, तर विशेष मुलांना आत्मविश्वास आणि आनंदाचा सुंदर अनुभव दिला.
सामाजिक कार्य करण्यासाठी निर्मल आशा फाउंडेशन हे स्थापना झाली. माध्यमातून आम्ही पुस्तक वाटप,
आहार वाटप परत बोल.
आहार वाटप,
हो.
सामाजिक आणि अनेक सामाजिक उपक्रम करतो.
नमस्कार, माझं नाव पौर्णिमा शिरगावकर. मी गेली पर पंधरा वर्ष पर्यावरण दक्षता मंडळामध्ये काम करते. आज आम्ही इथे आलेलो आहोत ते म्हणजेच गणेश मूर्ती कार्यशाळेसाठी. पर्यावरण दक्षता मंडळाबद्दल मला थोडक्यात सांगायचं आहे. पर्यावरण दक्षता मंडळ ही संस्था गेली सव्वीस वर्ष पर्यावरण शिक्षण, पर्यावरण जनजागृती आणि पर्यावरण विविध चळवळी यांच्यासाठी का कार्यरत आहे. आम्ही ठाण्यामध्ये काम करतो, तसंच कल्याण डोंबिवली इथेही काम करतो आणि पर्यावरणातले विविध जे घटक आहेत या घटकांच्यासाठी जनजागृतीपर उपक्रम आहेत हे विविध शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आपण राबवत असतो.
जवळपास ठाण्यातील सातशे शाळा आमच्यासोबत कनेक्टेड आहेत आणि विशेष करून आत्ताचं जे काही प्रदूषण आपल्याला आजूबाजूला दिसतं आहे किंवा जे काही झाडं कमी होताना दिसत आहेत यासाठी पण प्रयत्न केला जातो. जर का आपण पर्यावरणाची दैनंदिन जीवनामध्ये व्यवस्थित काळजी घेतली तर प्रदूषण आहे किंवा इतर ज्या काही समस्या आहेत पर्यावरणाच्या त्या कमी होतील, यासाठी प्रत्येकाने काळजी घेणं आवश्यक आहे आणि याच संदर्भामध्ये पर्यावरण दक्षता मंडळ कार्यरत आहे.
नमस्कार, मी कविता वालावलकर, पर्यावरण दक्षता मंडळाची एक कार्यकर्ती. तुम्ही बघताय की माझ्या मागे शाडू मातीपासून गणपतीच्या मूर्ती बनवण्याची कार्यशाळा चालू आहे. आपण इथे आत्ता आलोय ते आपल्या ठाण्यातले सामाजिक कार्यकर्ते किरण नाकती यांच्या दिव्यांग कला केंद्रामध्ये आणि इथली जी मुलं आहेत त्यांना पर्यावरण दक्षता मंडळातर्फे शाडू मातीच्या गणपती आपण करायला शिकवतोय. तुम्हाला माहितीच आहे की पर्यावरण दक्षता मंडळ हे पूर्ण पूर्णपणे पर्यावरणासाठी, पर्यावरणाच्या बाबत जागृती करण्यासाठी काम करत आहे वेगवेगळ्या उपक्रमांतून. आणि त्यातलाच हा एक उपक्रम आहे की प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणपतीऐवजी शाडू मातीचे गणपती बनवणं. आणि हे जे गणपती ही जी कार्यशाळा आहे ती ठाण्यात नवीनच स्थापन झालेल्या निर्मल आशा फाउंडेशनने स्पॉन्सर केलेली आहे. तर तेही असे अनेक सामाजिक उपक्रम करत असतात, जसं की लायब्ररीजना पुस्तकं देणं मुलांच्या, त्याच्यानंतर त्यांना खाऊ वाटणं किंवा जेवण देणं एखाद्या कार्यक्रमानिमित्ताने. तशीच ही दिव्यांग मुलांची कार्यशाळा आज या संस्थेने स्पॉन्सर केलेली आहे आणि पर्यावरण दक्षता मंडळ एन्व्हायरो विजिलतर्फे ती होतीये आणि किरण नाकते यांची किरण नाकतींच्या दिव्यांग कला केंद्रामध्ये ही कार्यशाळा घेतली जाते. धन्यवाद.
पर्यावरण दक्षता मंडळ आणि एन्व्हायरो व्हिजन यांच्या माध्यमातून आज दिव्यांग कला केंद्रातल्या आमच्या या मुलांसाठी ही सगळी मंडळी आलेली आहेत आणि बाप्पा तयार करण्याचं एक कार्यशाळा ती घेत आहेत. तर बाप्पा तयार करण्याची कार्यशाळा करत असताना एक वेगळ्या पद्धतीनं शिल्पकलेचा सुद्धा कुठेतरी आपल्याला इथे एक वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि अर्थातच या मुलांना खरं तर एखादी मूर्ती घडवणं हे सांगणं आणि त्याच्यासाठी तयार करणं आणि त्यांच्या हातून जेव्हा बाप्पा घडताना इथे दिसतोय, मला असं वाटतं हा खूप मोठा आनंद आहे. आणि हा आनंद एक वेगळं त्यांना मिळणारं समाधान याच्यासाठी ही जी काही मंडळी सज्ज झालेली आहेत, म्हणजे पर्यावरण दक्षता मंडळाची आणि एन्व्हायरोची, त्यांचे मी आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं बाप्पा हा खरं तर हृदयापासून मनापासून आर्त प्रार्थना केल्यानंतर आपल्याला आशीर्वाद देत असतो आणि कलेची ही देवता आहे आणि कलेच्या माध्यमातून बाप्पा घडणार आहे, हे मला असं वाटतं खूप मोठं कार्य आज इथे घडताना दिसतंय. याच्याकरता दिव्यांग कला केंद्रातली सगळी मुलं खुश आहेत आणि ते स्वतः स्वतःचा बाप्पा तयार करणार आहेत, हा एक वेगळा आनंद त्यांना मिळतो.